शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या संघटनात्मक नेमणुका व निवडी आणि त्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांच्या नेमणुकीचं पत्र वितरण सोहळा आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतो आहे. या सोहळ्याला उपस्थित असलेले लातूरचे लोकप्रिय खासदार, आपले लाडके डॉक्टर शिवाजी काळगेजी, माझे स्नेही आणि लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे भूतपूर्व अध्यक्ष श्री श्रीशैल उडगेजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभय साळुंके, लातूरचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, लातूरचे माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ, लातूरचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे, विजय deshmukh, समद पटेल, विजयकुमार साबदे, गोरोबा लोखंडे, फारुख शेख, कैलाश कांबळे, प्रवीण कांबळे, रविशंकर जाधव, सचिन बंडापल्ले, व्यंकटेश पुरी, भविष्याचा वेध घेऊन लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये फेरबदल आज त्यांनी संपन्न केलेले आहेत आणि काही नव्या चेहऱ्यांना आज संधी मिळाली. काही जुने चेहरे ज्यांना त्यांनी कार्यमुक्त केलेलं आहे आणि काही सदाबहार चेहरे आहेत त्यांना त्यांनी कायम ठेवलेलं आहे. आज खरंच आम्हाला देशात, राज्यात जे काही बदल होत आहेत त्या अनुषंगाने ही आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये असे फेरबदल जिथे होत आहेत त्यापैकी लातूर हा पहिला जिल्हा असेल. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संदर्भाने हे घेतलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये. आणि म्हणून प्रभागाचे आणि गावाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना अतिशय महत्त्वाची जिम्मेदारी ही पक्षाने या ठिकाणी दिलेली आहे. प्रभागाचा अध्यक्ष आता त्या प्रभागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जी तिकीटं द्यायची आहेत त्याच्या शिफारशी आता प्रभागाचा अध्यक्ष करणार आहे. त्याबरोबर ॲडव्होकेट दीपक सूळ आणि प्रभागाचा अध्यक्ष असल्यानंतर तो स्वतःची सुद्धा शिफारस करू शकतो, अधिकारच त्याच्याकडे आहे. असं होऊ शकतं. म्हणजे आता शिफारसच करायची आहे म्हटल्यानंतर स्वतःपासून सुद्धा तो शिफारस करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर मग इतर 4 तिकीटं द्यायची आहेत एका प्रभागात, त्या शिफारशी त्या प्रभागाकडनं ब्लॉककडे येतील. ब्लॉक अध्यक्ष अजून नेमायचे, पहिली प्रक्रिया 4 ब्लॉक अध्यक्ष आहेत त्याच्यानंतर, आणि मग त्याच्यानंतर ॲडव्होकेट किरण जाधव. त्यामुळं ह्या प्रभाग अध्यक्षांनी आता पक्षानं जे काही आपल्याला आता जिम्मेदारी दिलेली आहे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडनं आता तुम्ही काय करणार आहात याचं मोजमाप दिल्ली मुंबईहून होणार आहे, लातूरून तर होईलच. मग जसं श्रीशैल उडगेंनी सांगितलं की आपल्याला ही मिळालेली संधी आहे याचं आपण सोनं केलं पाहिजे.
पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आता त्या प्रभागामध्ये प्रमुख म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी कार्यरत राहायचं आहे आणि संपूर्ण स्वातंत्र्य तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे आणि त्या स्वातंत्र्याचा सदुपयोग तुम्ही सगळे कराल अशी साधारणतः प्रामाणिक इच्छा आहे. पक्षाची शक्ती वाढली पाहिजे, पक्ष हा घराघरापर्यंत गेला पाहिजे, हे आपण नेहमी करतोच. आणि आपण जे आता काम करणार आहात त्याचं मोजमाप, त्याचं अवलोकन हे सातत्यानं होत राहील आणि जे साधारणतः सक्रिय असणार नाहीत येणाऱ्या काळामध्ये तर तिथं योग्य वेळी बदल सुद्धा करण्याचे अधिकार हे ॲडव्होकेट किरण जाधवांच्याकडे आहेत. त्यामुळं हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आता आपण अध्यक्ष झालो म्हणजे आता आपण आता मोकळे झालो असं नाही आहे. तर आपल्याला बूथ कमिटी ही तुम्हाला गठीत करायची आहे, तुम्हाला वॉर्ड कमिटी म्हणजे प्रभाग कमिटी गठीत करायची आहे, तुम्हाला गाव कमिटी ही गठीत करायची आहे आणि त्याच्यानंतर मग ब्लॉक कमिटी वगैरे अशी आपल्याला जी काही अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं जी सूत्र आता आपल्याला घालून दिलेली आहेत. मला वाटतं ॲडव्होकेट किरण जाधव तुम्ही दिल्लीला जाऊन आला, म्हणजे आपले नेते मल्लिकार्जुन खरगेजी, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी, प्रियंका गांधीजी या सगळ्यांनी दिल्लीमध्ये देशातल्या सगळ्या जिल्हाध्यक्षांना बोलावलं आणि त्यांनी त्यांना कानमंत्र दिलेला आहे. आणि तो काय कानमंत्र दिलेला आहे आम्हाला सुद्धा अध्यक्षांनी अजून सांगितलेला नाही. आणि म्हणून त्या मंत्रानुसार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पावलं उचलायची आहेत. आज अनेक गावांमध्ये सुद्धा गावाचा अध्यक्ष हा बराच काळ म्हणजे तेवढा सक्रिय नव्हता, पण आता एखाद्या पंचायत समिती सर्कलमध्ये 8 गावं आहेत तेव्हा त्या 8 गावाच्या अध्यक्षांची काय शिफारस आहे पंचायत समितीचं तिकीट देताना ती सुद्धा गृहीत धरली जाणार. तुमच्याकडनं काही त्या मतदारसंघासाठी उमेदवार याची चाचपणी देखील पक्ष करणार आहे. आणि जिल्हा परिषदेला 20 गावं आहेत तर त्या 20 गावाच्या अध्यक्षांच्याकडनं देखील आपल्याला या सगळ्या कामामध्ये येणाऱ्या काळामध्ये मदत घ्यायची आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगावंसं वाटतं. खरं म्हणजे तुम्ही सगळेच काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असे नेते कार्यकर्ते आहात.
विरोधी पक्षांबरोबर लढावं लागतं. तशी किमान परिस्थिती आता या काळामध्ये असू नये, कारण आपणच आता विरोधी पक्षामध्ये आहोत आणि म्हणून आपण जर एकसंघपणे नाही राहिलो किंवा नाही लढलो तर मग हा जो काही काळ आहे तो काही लवकर निघून जाईल असं मानण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून लोकसभेला जे यश आपल्याला मिळालं त्या तुलनेमध्ये विधानसभेला आपल्याला यश नाही मिळू शकलं, हे सत्य आहे, वस्तुस्थिती आहे, ते स्वीकारून आपल्याला पुढं जावं लागेल. पण आशा काही मावळलेली नाही आहे. हे सगळं तात्पुरतं असतं. म्हणजे विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्याची पार्श्वभूमी काय होती, ते मतदान कसं झालं याची अजूनही चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे 75 लाख मतदार लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत नव्यानं जोडण्यात आला मतदार याद्यांमध्ये. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं निवडणूक आयोगाकडं त्याचा तपशील मागितला, त्यांनी तो देण्यास नाकारला आणि आता सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं मागितली आहे. लोकसभेमध्ये सुद्धा डॉक्टर शिवाजी काळगे इथं आहेत, त्यांना त्याची कल्पना आहे की राहुल गांधींनी हा मुद्दा देखील लोकसभेमध्ये मांडला की जिथं तुम्ही दोन निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जर 75 लाख नवे मतदार जर अधिक जोडले गेले असतील तर त्याचा तपशील तुम्ही का देत नाही आम्हाला? तर अजूनही ते सगळं संशयास्पद आहे. आणि म्हणून आम्हाला असं जे शिष्य रोडगे काही अभ्यासक सांगतात की 75 लाख जे मतदार आहे त्याची जर 288 मतदारसंघामध्ये जर आपण विभागणी केली तर ते 25 ते 40 हजार मतं होतात. 25 ते 40 हजार मतं. आणि 25 ते 40 हजार मतं इकडे तिकडे गेल्यावर काय होऊ शकतं हे आपल्याला सगळ्यांनाच लक्षात आलेलं आहे. त्यामुळं अभय साळुंके हे त्यांना तिकीट मिळालं, ते लढले, काठावर त्यांना पराभव पत्करावा लागला. लातूर ग्रामीणमध्ये धीरज लढले, त्यांनाही काठावर पराभव पत्करावा लागला. आपलंही काय, आपल्याला विजय आपण पत्करला तोही काठावर, लातूर शहरामध्ये काठावरचाच विजय आहे नाही का? आणि म्हणून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीची पूर्व तयारी करत असताना मला असं वाटतं की कार्यकर्त्यानं अधिक मेहनत घेण्याची गरज आहे. खरं म्हणजे आम्ही तर 3 आठवड्याचा प्रचार, त्यातले साधारणतः 2.5 आठवडे तर बाहेरच होतो. लक्ष्मण कांबळे तुम्हीच बघत होता इथं सगळं, म्हणजे आपले सगळे मंडळी आम्ही बाहेरच होतो. सकाळी बाहेर जायचं, संध्याकाळी यायचं, मग एखाद्या प्रभागामध्ये जायचं, असं आपण सगळ्यांनी केलं. पण साधारणतः जीव ओतून जे काम करावं लागतं ना, ते काम आता या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण केलं पाहिजे. साधारणतः लोकसभेची निवडणूक सुद्धा आपण अतिशय जिद्दीनं लढली आणि आपल्याला यश मिळालं. म्हणजे आता आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे लोकसभेला जवळपास 40,000चं मताधिक्य लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. 40,000, निलंग्यामध्ये 23,000, 21-22 ते 22.5 आणि ग्रामीणमध्ये 19,000 असं ते मताधिक्य डॉक्टर शिवाजी काळगेंना आहे. त्या कालावधीनंतर हे मताधिक्यामध्ये जी काही घट झाली, तर आता अनेक त्याच्यात संदर्भ असू शकतात, अनेक राजकीय मुद्दे असू शकतात. म्हणजे जे विधानसभेमध्ये गाजले, जे लोकसभेमध्ये गाजले, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला आणि विधानसभेमध्ये महायुतीला त्याचा फायदा झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि म्हणून हे सगळं करत असताना देखील मला असं वाटतं की लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या चिकाटीनं, जिद्दीनं आपण लढला, त्याच्यामुळं आपल्याला हा विजय खेचून आणता आला, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. अनेकांनी, आता अनेकांची मला ते नावं घेता येतील, त्या सगळ्यांनी थोडं होऊन हे सगळं काम केलं, पण त्याला अधिक प्रभागामध्ये गल्ली बोळापर्यंत आपल्याला ज्या पद्धतीनं काम करायचं आहे, आता ते लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होईल. आणि म्हणून आम्हाला नेहमीच असा प्रश्न पडत असतो की दीपक सुळांना जेवढे मतं पडतात म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, किंवा विक्रांत गोजमगुंडेंना जेवढे मतं पडतात, किंवा आणखी गोरोबा लोखंडेला जेवढे मतं पडतात, तर ते किमान तेवढे मतं लोकसभेला विधानसभेला सुद्धा ते पडले पाहिजेत, अशी एक साधारणतः अपेक्षा असते. शेवटी आम्ही तुमच्या निवडणुकीत काम करतोच सगळ्यांना. त्यामुळं हे जे सगळं आहे याच्यामध्ये काही प्रभागामध्ये काही अडचण नाही, पण काही प्रभागांमध्ये आपल्याला याच्याकडे पाहावं लागेल. आता हे याच्यासाठीच ही बैठक आहे की काही प्रभागामध्ये आपल्याला मताधिक्य कमी का पडतं आणि मग अशी काय, आणि त्याचं अवलोकन झालं पाहिजे. समजा परिस्थिती तशी असेल ते मान्य केलं पाहिजे.
त्यामुळे लोकसभेनंतर ज्या विधानसभा झाल्या आणि याच्यामध्ये लातूरच्या मतदारांनी जी निवड केली त्यांचा लोकप्रतिनिधी कोण असावा हे 4 लाख मतदार, त्यापैकी जेवढं मताधिक्य म्हणजे टक्केवारी झालं त्यांनी ती निवड केली. आणि खरंच आपण त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी काँग्रेस पक्षाला निवडलं, त्यांनी तुम्ही जो काही तिथं प्रयत्न केला, जे आव्हान केलं त्याला त्यांनी साथ दिली आणि आपण या मराठवाड्यामध्ये एकच जागा जी निवडून आली ती आपली आहे. आणि म्हणून तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. संघटना बांधणी ही येणाऱ्या काळामध्ये कशी झाली पाहिजे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये, लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांना आम्हाला खरंच त्याचा अभ्यास करावा लागेल की जिल्हा परिषद जर निवडून आणायची असेल तर त्यासाठी काय करायचं, महापालिका निवडून आणायची असेल तर त्याच्यासाठी काय करायचं, पंचायत समिती निवडून आणायची असेल त्याच्यासाठी तिथेही विरोधी पक्षाला मतं पडलेली आहेत, विरोधी पक्षाला इथं मतच पडत नाहीत अशी साधारणतः आपली धारणा होती. तिथं देखील विरोधी पक्षाला अधिक मतं पडलेली आहेत. जिथं विरोधी पक्षाला मतं पडायला पाहिजे होती तिथं आपल्याला मतं पडलेली आहेत, हे सुद्धा सत्य आहे. आणि म्हणून याचं देखील अवलोकन केलं पाहिजे. जे काही आघाडी मिळेल तर तिथं आपल्याला आघाडी मिळाली. आणि म्हणून याच्यासाठी सुद्धा मला असं वाटतं ॲडव्होकेट किरण जाधव एक अभ्यास गट आहे. तुम्ही चांगल्या मार्कानं पास झालं पाहिजे अशी आमची इच्छा आहे, आमच्यासारखं काठावर नव्हे. त्यामुळे चांगल्या मार्कानं जर पास व्हायचं असेल तर त्याची तयारी ही चांगली करावी लागेल. आणि मी तर अध्यक्षांना असं म्हटलं, उमेदवार सुद्धा ठरवून टाका तुम्ही. व्यासपीठावर जे सगळे नेते इथं बसलेले आहेत त्यांनी एकत्र बसावं आणि ठरवून टाकावं असं मला वाटत नाही. हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये आता प्रभागाचे अध्यक्ष आता निवडलेत म्हणून आता सगळंच बदलेल वगैरे, बदलतील काही गोष्टी, पण आपल्याला जे आपले शिलेदार आहेत त्यांना हे कामाला लावावं लागेल, तरच येणाऱ्या 100 दिवसामध्ये हा संपर्क तुम्ही करू शकाल, लोकांपर्यंत जाऊ शकाल आणि तुम्हालाही कळेल ना. जे आता नगरसेवक राहिले त्यांनाही ते लक्षात येईल की आपली परिस्थिती कशी आहे, आपण निवडून येणार आहोत का नाही. त्यातले काही नक्कीच निवडून येतील, पण काहींना कदाचित असं वाटेल की बाबा हे मला जरा अवघड वाटतंय, आपण थांबावं वगैरे वगैरे. याची सगळी चर्चा या येणाऱ्या काळामध्ये आपल्या या सगळ्या कामामधून होईल अशी अपेक्षा या निमित्तानं जर केली तर ती वावगी होईल असं मला स्वतःला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या ज्या निवडी आज इथं झालेल्या आहेत त्या सगळ्यांनाच आम्ही सगळेच या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करत आहोत.
आपल्या नेतृत्वाखाली आपल्या प्रभागामध्ये पक्षाचे सगळेच उमेदवार निवडून येतील अशी आमची आशा आहे आणि ग्रामीण भागामध्ये आपले पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून येतील अशी आपल्याकडनं आशा आहे. म्हणून त्या दिशेनं आपल्याला हे काम आता या पुढच्या काळामध्ये करावं लागेल. आता जिल्ह्यामध्ये काही फेरबदल होतील. श्रीशैल उडगे आता नावं गेलेली आहेत, त्याचं ते अवलोकन करतील. मला वाटतं काही लोकांच्या मुलाखती सुद्धा त्या आपल्या पक्ष निरीक्षकांनी घेतलेल्या आहेत आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून आपले प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी आणि आपले जिल्ह्याचे निरीक्षक अभय छाजेडजी ही जी काही निवड आहे याला थोडीशी गती देऊन लवकर जर ही निवड जाहीर आपल्याला करता आली तर ते तुम्ही करा, नाहीतर सगळे संदेश तुम्हालाच येत राहतील आंदोलनाचे. एक अध्यक्ष आहेत त्याच्यातही बदल होतील. ब्लॉक अध्यक्ष आहेत, म्हणजे लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यक्षेत्रामध्ये 4 ब्लॉक आपण प्रभाग वाढू शकेल, नगरसेवकाची संख्या सुद्धा वाढू शकेल. त्यामुळे काय होतंय हे आपल्याला पाहावं लागेल. आणि आता मतदारसंघाची पुनर्रचना सुद्धा होते, कॅप्टनच्या हातात जाते ना. पण ॲडव्होकेट किरण जाधवांनी सांगितलंय की कॅप्टनला फार काही कोणी ओळखत नाही असं त्यांनी सांगितलं. आणि आपल्याला काय मॅन ऑफ the match असं व्हायचंय असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये जेवढे 27-28 महापौर होतील त्याच्यामध्ये आपल्या लातूरचा आपला महापौर हा झाला पाहिजे, यासाठी आता आपण जिद्द बाळगली पाहिजे आणि त्या जिद्दीनं आपण कामाला लागलं पाहिजे, ही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे. आजही 3 तास बैठक झाली, अनेक मुद्दे जे तुमचे आमचे आहेत ते आम्ही तिथं मांडले आणि त्याचा पाठपुरावा सुरू आहे. नालेसफाई झाली नव्हती, अवकाळी पाऊस झाला आणि आता त्या प्रत्येक नालीचा पत्ता शोधून आम्ही तिथं पोचतोय आणि ती नाली साफ झाली का नाही याची खबरदारी आम्ही घेतोय. म्हणजे आम्ही घेतोय म्हणजे मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यात लक्ष घालतोय, पण हे लक्ष घालतोय तुमच्यासाठी. शेवटी तुम्ही सुद्धा फोन करून कधी कधी गाडी येत नाही, मग तो एखादा स्वच्छता अधिकारी येत नाही किंवा कार्यरत झालेले आहेत. म्हणून आता तुम्हाला सुद्धा पुढे राहून त्या प्रभागामध्ये स्वच्छ कोण आहे पक्षाची मतं असतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वैयक्तिक मतं किंवा वैयक्तिक प्रेफरन्स याला अधिक महत्त्व असतं. आणि लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका या अवघडही नाही आहेत, त्यामुळं जोमानं जिद्दीनं आपण जर कामाला लागलो तर याच्यामध्ये चांगलं यश आपल्याला मिळेल. जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये झालं एवढं चांगलं काम आपल्या या दोन्ही अध्यक्षांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी अनेक गमती जमती सांगितल्या, म्हणजे कोणाच्याही मनामध्ये शंका असायचं कारण नाही. ते उद्दिष्ट आपलं आहे, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आज आपण सगळ्यांनी कामाला लागावं अशा सूचना या निमित्तानं आपल्याला देऊन मी माझे विचार या ठिकाणी थांबवतो.